आ, सोबत प्रेक्षकांसाठी मेजवानी म्हणजे म सांगायचं म्हणजे त्यांनासाठी ड्रॉ आहे आपण पन्नास रुपयामध्ये आपण काय करतो एक पावती घेतून त्यांच्यासाठी फ्रीज टी व्ही कूलर ए सी असे पारितोषिक म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा आहे आणि प्रत्येक कॅच घेणाऱ्याला ब्लूटूथ आहे हेडफोन आहे ही पर्वणी सगळ्यालाच आहे आणि ही सगळं लखीटोप आहे त्यांनी राणा जय की पाटील आणि भारतीय जनता पार्टीची सर्व टीम सर्व पदाधिकारी तालुकास्तरीय जिल्हास्तरीय सर्वांचं सहकार्य हे एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी तुळजापूर किंवा आपल्या जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघातील मग तो औसा असेल किंवा बारशा असेल तिथल्या ही संघ आलेले आहेत त्यांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि एखादा खेळाडू जर चमकला तर त्याला पुढे जाण्यासाठी हे उत्तम असं व्यासपीठ आम्ही हे दुसरं वर्ष आहे कृष्णा गवळी आत्ताच इंडियन क्रिकेट असोसिएशन टेनिसचं नेतृत्व करून आलेला आहे दुर्दैवन त्याचं फायनलला हार झाली परंतु त्याला मॅन ऑफ द सिरीज हे कार मिळालेली आहे मग हा आपल्या शहरातला या मातीतला प्लेयर इथंच खेळ इथं खेळणारा प्लेअर जर तिथं जाऊ शकतो तर ह्याच्यासोबत अजून इतरही प्लेअर जाऊ शकतील आणि एक प्रत्येकाला टेनिस बॉल असो सीझन बॉल असो ह्यांना एक माध्यम मिळालेलं आहे कमर्शियल पण आणि आपलं प्रसिद्धीचं पण त्यामुळं आम्ही जसं होईल तसं आमच्या परीनं राणादादाच्या मार्गदर्शनाखाली याच्या मार्गदर्शनाखाली शहरासाठी तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी अजून वेगवेगळ्या स्पर्धा भरवून शहराचं आणि जिल्ह्याचं तालुक्याचं राणादादाचं नाव पिटुबायाचं नाव उंचावर महाराष्ट्राच्या नेऊन टेकवणार आहोत एवढीच आमची ते बोलताना आम्ही एवढं सांगू इच्छितो आज सामन्याची सुरुवात झाली ही की सामने किती दिवस चालणार आहे हे सामने खरं तर सहा दिवस होते एक दिवस ग्रामीणसाठी होता परंतु राणादा काही व्यस्त कार्यक्रमामुळे पाचच दिवस गेल्या वेळेस पण पाच दिवस सोळा संघाने सहभाग घेतला आहे आणि ते निमंत्रित आहे तर रोज एक हाफ म्हणजे एक टीम सेमीफायनलला जाऊन पोचणार असे चार दिवस आणि दोन सेमीफायनल आणि एक फायनल असं पाचव्या दिवशी होणार आणि सहाव्या दिवशी नाईट मॅचेसमध्ये दोन सेमीफायनल ग्रामीणच्या आणि एक फायनल असं सहाव्या दिवशी होणार पण एक तारखेला ओ एस एल म्हणजे धाराशिव प्रीमियर लीगचं म्हणजे लोकसभा मतदारसंघ आहेत हे सोळा संघ आलेत त्यांचं फायनल हे एक तारखेला राणादा च्या हस्ते बक्षीस वितरण व एखादी प्रसिद्ध अभिनेत्री खेळाडू आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि याच्यापेक्षा चांगलं अतिशय चांगलं नियोजन आम्ही फायनलला म्हणजे अंतिम सामन्यासाठी करणार आहोत तर त्या टीममध्ये बरेच खेळाडू आम्ही तुळजापूर तालुक्यातले घेऊन खेळतोय पण सरांची संकल्पना अशी होती की तुम्ही तुळजापूर तालुक्यातले प्लेअर न घेता धाराशिव जिल्ह्यामधले प्लेअर घ्या त्यांच्यासाठी काय करता येईल कशी प्रीमियर लीग घेता येईल मग आम्ही एक बसून प्लॅन केला की आशिष एक आपण धाराशिव जिल्हा लोकसभा मतदारसंघ लीग घेतल्यानंतर आपल्याला बरेच प्लेअर प्लेअर भेटतील बरेच खेळाडू आपल्याला भेटतील ती आम्ही संकल्पना सरांच्या माध्यमातून आम्हाला भेटली त्या संकल्पनेतून आम्ही एक टुर्नामेंट ऑर्गनायझर करण्याचा प्रयत्न केला आणि पहिल्या वर्षी आम्हाला भरपूरसा असा रिस्पॉन्स आला की प्लेयर्स होते जे ग्रामीण भागातले प्लेयर त्यांना कुठे खेळायला चान्स भेटत नव्हता त्यांना एक चांगल्या लेवलला क्रिकेट खेळायचं होतं त्यांच्यासाठी आम्ही संकल्पना जी घेऊन आलेलो त्या संकल्पनेतून बरेच असे खेळाडू आहेत धाराशिव जिल्ह्यातले की ते आज आज एक चांगल्या प्रोफेशनल टेनिस क्रिकेट बॉलवरती क्रिकेट खेळत आहेत की महाराष्ट्रात जाऊन जगभरात जाऊन ते बी आता चांगल्या लेवलवरती क्रिकेट खेळत आहेत तर ते आम्ही तेच कंटिन्यू मागच्या वर्षी केलं तर तेच कंटिन्यू आम्ही ह्या वर्षी करतो की अजून सारे नवीन खेळाडू आणि ह्या वर्षी एक नवीन संकल्पना आणलेली की जे ग्रा ग्रामीणमधले जे आहेत तो साथ हो वा वा साथ ते ग्रामीणसाठी आम्ही सेपरेट फॉर्मॅट ठेवलेला आहे की त्यांच्यासाठी जे आम्हाला ग्रामीणमध्ये गेल्यानंतर मग त्यांच्या काहीतरी एक समस्या होत्या त्यांना ग्रामीणमधल्या पोरांना वाव भेटत नाही खेळायला चान्स भेटत नाही तर त्यांच्यासाठी आम्ही नवीन प्लॅन केलेला आहे की त्यांना आम्ही एक वेगळं प्राईज देऊन त्यांच्यासाठी वेगळी टुर्नामेंट ह्यात डे त्यांचं डे टुर्नामेंट आहे आणि जे आपले जिल्ह्यातले त्यांची नाईट टुर्नामेंट आहे तर ते आम्हाला सणाच्या माध्यमातून भरपूर असं सहकार्य पण झालेलं आहे आणि योगदान पण झाले बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे बक्ष स्वरूप असं आहे की पहिलं प्राईज आहे अडीच लाख दुसरं प्राईज आहे दीड लाख आणि हजे आमचे प्राईज आहे तिसरं आणि चौथं ते एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि ग्रामीणचं हजार हजार आणि एकतीस आणि पंचवीस